मी एकटी बहादरीन ही शेरडाचा खांडवा, मसराचा खांडवा एकटी एकटी सांभाळते, पण मला आयफोन 16च आला पाहिजे, नाहीतर एकाला बी घरात घेणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. हा, तुम्हाला वाटत लावलंय गोड बोलून, ही काय फिराय सोकलाय म्हणून हे कर नका, पण मोबाईल आणला तर बरं आहे, नाहीतर मग काहीच खरं नाही बघा तुमचं. हा, पाक नादून गेले तर मी जाल्लून मी गेलून नवी कापडन अव घाला उलट ही करा सगळं हाताखाली मी स्टार्ट केला मी, पण मोबाईल आणला तर बरं आहे, नाहीतर मग काय खरं नाही. मग बघा, मग तुमचं घर उन्हातच बांधते आता, मग मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही. भाऊजी म्हणतो तो करेक्ट कार्यक्रम, करेक्ट कार्यक्रम, कशाचा कार्यक्रम आहे काय नेमकं मला काय कळ नाही आ. पण काय माझ्या मनात आणि ध्यानात तर आलं तर मग बघा, मग मग परत काय नाही. अजून हिडिओ पडते काय पडायला राहते रवी, मला कळतंय नेमकं काय करताय तुम्ही, कुठं आहे कसं आहे, हा कुठं गेलाय नेमकं समजतंय मला इथनं बसून. तुम्हाला काय वाटतंय? मी शांत आहे. जनावर बघा आता वैरण टाकून दूध काढून सगळं ही झालं. आता 10 वाजत ते दूधवाला येणार नेहला, म्हणलं आता हे दूध काय राहतंय काय की बाद होतं या. मग परत म्हणलं काय तवर आलंच ते दूधवाला नेलं, काय करायचं एका म्हशीनं दूधच काढून दिलं नाही, काय करायचं, अवघड झालंय. पण असू द्या, दिलं आता, आता दिलं नाही म्हणल्यावर रात्री दूध देतेच काढून ते. अहो पहाट 5 वाजल्यापासनं उठता त्या, ही म्हणतंय भाऊ उठ, उठता त्या, ही म्हणतंय भाऊ उठ. हाट हिटर काय चालू करते ती, व्यायाम काय करते ती, दात काय घासते ती. भाऊजीना चक्के बोलायचं मला सांगते, रात्री 11:30 वाजता बॅग भरून ठेवली आहे. काय रे देवा, अहो नवरी सकट नांदाय जाताना एवढी गडबड करत नाही ती, एवढा दिराजी ना नवऱ्याची तेच चालू होती रात्रभर सारखी बॅग बॅगच काय भरले आणि किती कापड भरले आणि किती ड्रेस नेले ते काय माहिती त्यांना. का आता महिनाभर राहते ती का 2 महिने तिकडे राहते ती काय माहिती. पण लवकर या, मला तर वाटतंय 2 दिवसाच्या आत या. म्हैशी काय दूध काढून देणार बघा. हं, उगा मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही. ती दही सवय लागली यांची व, त्यामुळं जनावर काय जरा हेच करते ती. अगं आणू कुठे गेला आबा? हा आबा गेलं तुम्ही कुठे गेलं आबा? शेल्ड लाकायला बुलेट वर गेलं, बुलेट वर. हा हा हा, आबा बुलेट वर गेलं.
पप्पा बोल गेले.
होय.
काकाला बोल गेले.
होय.
हा.
ही शिफ्ट गाडी कोणाची आहे गाणं? कोणाची आहे गाडी?
शक्ती.
ओके, मोठी गाडी ही तुझ्या मागची. हा, तुझी आहे बी?
नाही. बुको.
हा?
म्हैशी.
तुझी ती पेंढर गाडी आहे वे?
मोठं मोठं पलाचा.
होय.
मोठं पलाचा.
होय.
हा.
ती हाय वे?
हा.
बर बर.
माझी पलाची बाई मागाची.
आता पाणी पाजून आणायचे बघा तळ्याला निघून जनावर. काय हे सोड नका म्हणले ते वैरण हाय घालायचे, पण त्याला लागतंय की आपले. हो, हानते का शिर्डी? हानते वी. हाणू दे, हाणू दे. बोकलं हानतय वी. हाणू दे आणू. हे अनुशाने आहे का? अनु खोकला आलाय, आजारी पडली आहे. ती हाणत नाही वी. लय लय आगाऊपणा करते का तू? वे. हा हा. आयफोन 16 नवरा आणाय गेलाय म्हणून मी लय भारी, लय आनंद झालाय आज मला. पण माझा आनंद की माझं हिरवून म्हणजे झालं आणि आणलाच पाहिजे म्हणून बघा मी कना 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 काम करून रिकामे व काम केलं कना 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 म्हणजे मला बरं वाटतं बा, हाय का नाही? जनावराचं जित्राबाचं झालं म्हणजे जरा ऊन पडतंय आता. 11, 11:30 वाजता नेते, पाणी पाजून आणती. जाव येईना का नाही तर नाही का येईना, बसना बोंबलत घरीच. का करायचं आहे मला? काढू लागित दुध, दुध काढू लागले, शिरली घरात, स्वयंपाक करते, पोरांचं बघते, माझी ब्या जनावराचं बघितलं. दूध तेवढी लागितली बघा काढू. आणि एकट्याला दूध काढायला हे होतंय व तर त्या मशीन त्यावर एका टायमिंगला आली. काय कराय? अगं बाया, पडलीच वे. हं, उभा राहा नीट. बापू चप्पल घालून आली आण तू. बापू कुठे गेला या? गली आहे का? होय. तुला आंघोळ कोणी घातली? ताई ना. हा, तुझ्या ध्यानात आहे का? नाही वी. मी घातली की गा आणू तुला आंघोळ? मी आंघोळ घातली का नाही तुला, साबण लावून, शॅम्पू लावून, आहे का नाही?
पप्पा.
वे पप्पा चापट लावतोय तुला वे? का बरं लावतोय?
मला अशी.
अशी अगो बया, लय हाणतोय पप्पा काय गे. ए, तू बी हाणते का पप्पाला?
हा.
होय.
बापरे.
ही बघा, रेडा खाऊन आरामशीर बसलंय आपला आयटीत. आता पाण्याला ताणीचे ती जनावर पाण्याला न्यायचे, ती काय करायचं? ऐ ऐ ऐ, ती रेडा हाय वे बारक. बाकलं हाय का बाकलं? आणू हे आणू, इकडे घे अगं, इकडे इकडे. हे हाताले चप्पल टाकले, चप्पल टाकले. आयफोन आणल्यावर आपण दोघी बघायचं बरं का? हा, आपण दोघीने फोटो काढायचा आव. पप्पा आबा मला फोन आणाय गेले, लय मोठा फोन आणायचा आहे.
मला फोन आण.
हा, मला फोन आणायचा मला.
मला मला पप्पा फोन आण.
होय होय.
पप्पा.
मला आयफोन आणायचा.
हा.
आपण दोघीने बघायचा औ.
गुडीच फोन आण.
होय.
ही आहे मोठा. ही वाट.
चप्पल घाल, चप्पल घाल, घाल चप्पल.
शी पायाला.
हा, पायाला घाला.
शी.
पायाला घाला, पायाला. कशी बोलते बघा पुरगी ही. लय पुरगी आगाव आहे आमची.
मग कोणाचे?
हा.
मग कोणाचे?
मछलं कोणाची आहे वे? माझी आहे ती मसर माझी.
शेड कोणाचे?
शर्ट बी माझी जायची.
मग कोणाचे?
मछली बी माझी जायची.
शी कोणाचे?
माझीच आहे.
शी.
हा, हीच माझं.
कोणी कोणते?
माझंच आहे, सगळं माझंच आहे.
नाही.
हं, ही पोरगी बी माझीच आहे.
काठी.
काठी आहे बी. तू कुणाची आहे?
मी आणते.
हा, तू काठी आणते वे? मैच मारते गय. आण आण.
मी आणते.
बरं आण, बरं आण. नाही मारत, जा, नाही मारत, बसली जा. आ बाप्पो, कशी पोरं बसले ती बघा कट्ट्यावर, कशी बसले ती आरामशीर. का बसलाय रा? औ लवकर या मोबाईल घेऊन. आणि चांगला बघून आणा, भारीतला आणा. त्यातनं फोटो ही चांगलं निघलं पाहिजे, दिसलं पाहिजे चांगलं. चांगला मोबाईल मला भारीतला आणा बरं.